नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. लोकांमध्ये गद्दार नसते तर भारताचाच नव्हे तर जगाचा इतिहास वेगळा असता. कल्याणमधील शिवसेना रामबाग शाखेच्या शिवजयंती निमित्त चित्ररथाचा देखावा. सार्वजनिक गणेशोत्सव शिवजयंती निमित्त नेहमीच चालू घटनाघडामोडीवर देखावे उभे करण्यात कल्याण पश्चिमेतील रामबाग शिवसेना शाखा येथील गणेशोत्सव मंडळ नेहमीच आघाडीवर असते.
या देखाव्यांवरून अनेक वेळा पोलीस न्यायालयीन प्रक्रिया आयोजकांना पार पाडाव्या लागल्या आहेत. तिथीनुसार साजरी होणाऱ्या शिवजयंती निमित्त रामबाग शिवसेना शाखेने छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांचा जाहीर निषेध करणारा देखावा, तसेच लोकांमध्ये गद्दार नसते, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर आपल्याच माणसांनी गद्दारी केली नसती तर भारताचा नव्हे तर जगाचा इतिहास वेगळा असता असा देखावा चित्ररथामध्ये साकारला आहे. या देखाव्याच्या चित्रमय प्रतिमा कलाकृतीमधून अर्थाचा अनर्थ होत असल्याने रामबाग शिवसेना शाखेने सजविलेल्या चित्ररथावर पोलिसांनी आक्षेप घेतला आहे. चालू घडामोडींवरील या चित्ररथावरील कलाकृती प्रतिमांमधून दोन अर्थ निघत असल्याने या चित्ररथाचा पुनर्विचार करावा असे पोलिसांनी या कलाकृतींचे मुख्य संकल्पक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी यांनी सुचवले आहे. विजय साळवी यांचे सार्वजनिक गणेशोत्सव शिवजयंती काळातील चालू घडामोडींवरील देखावे नेहमीच राज्य शासक प्रमुखांवर चित्रकलाकृतींमधून चित्रमय हल्ले करणारे असतात. रामबाग शाखेच्या कलाकृतींवर पोलिसांच्या गोपनीय विभागाची करडी नजर असते. यावेळी शिवजयंती निमित्त विजय साळवी यांच्या संकल्पनेतून रामबाग शिवसेना शाखेने छत्रपती संभाजीराजे यांचा मृत्यू हा लोकांमधील गद्दारामुळे झाला, हे गद्दार नसते तर या गद्दारांनी संभाजी महाराजांना पकडून दिले नसते तर संभाजी महाराजांमुळे भारत देश नव्हे तर जगाचा इतिहास वेगळा असता असा कलात्मक देखावा चित्ररथावर साकारला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गेल्या काही महिन्यांपासून काही वाचाळवीर सतत आक्षेपार्ह बडबडत आहेत, सामाजिक विद्वेषाचे वातावरण निर्माण करत आहेत. अशा वाचाळवीरांचा समाचार या चित्ररथावर रामबाग शिवसेना शाखेने घेतला आहे. यामध्ये सुधांशू त्रिवेदी, प्रशांत कोरटकर, मंगल प्रभात लोढा, भाजप नेता चिंगम, राहुल सोलापूर यांच्या प्रतिकात्मक कलाकृतींचा समावेश आहे.
यावेळी सुद्धा देखाव्यामध्ये भाजपच्या नेत्यांचा देखील पोस्टर लावण्यात आलेलं आहे, त्यांनी गद्दारी केली असं आपण देखाव दाखवण्यात आलेला. मग आता आपण आता काढण्यात आलेलं आहे, काय कारण आहे?
पोलिसांकडनं असं सांगण्यात आलं आम्हाला की बाबा संविधानात्मक पदावर ते व्यक्ती आहेत, त्रिवेदी म्हणा किंवा त्रिवेदी, मंगलप्रभात लोढा हे संविधानात्मक पदावर आहेत, भाजपचे नेते आहेत. हा, त्याच्यामुळे त्यांनी त्या त्या दोन कटआउटवर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि ते त्यांनी आम्हाला काढायला लावलेले आहेत. त्याच्या बदल्यामध्ये ते बोलले तुम्ही दुसरं कोणतेही लावा.
आता आम्ही तर आमच्या भावना छत्रपतींच्याबद्दल जे अनुद्गार किंवा त्यांचे हेटाळणीयुक्त त्यांनी जे शब्द वापरले ते त्याच्यामुळे आमची मनं दुखावली गेली. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपतींच्याबद्दल त्यांनी असा अनुद्गार काढणे चुकीचं आहे आणि अशा लोकांवर कारवाई होत नाही. बरं, त्यांच्यावर आळा बसल, त्यांच्या वेताल वक्तव्यावर आळा बसल असं कुठलंही काम प्रशासकाकडनं होत नाही, प्रशासनाकडनं होत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या भावनांचा या सजावटीद्वारे आम्ही लोकांना संदेश दिला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.